अगं बाई, हीच काय ती पंचवटी असावी? पण हो, हे सुद्धा मानव किती वर सुंदर दिसत आहे. हे महामानव, आपण कोण आहात?
मी अयोध्येचा राजा दशरथ यांचा पुत्र श्रीराम आहे. आपण कोण?
हे महामानव, मी एक नटी आहे. आपण किती सुंदर आहात. आपण माझ्या वस कराल का?
छे छे, ही पहा माझी धर्मपत्नी सीता. मी एक वचनी, एक पत्नी आणि एक बाणी आहे. माझा लहान भाऊ लक्ष्मण माझ्यासाठी कंदमुळे आणण्यासाठी गेलाय. तो तुम्हाला वश करून घेतो का ते पहा.
अहो, त्याने तर मला आज्ञा मागायला पाठवलंय.
मग तुला जर का आज्ञा हवी असेल तर तुझी पाठ माझ्याकडे फिरव.
ओ, पाठ कशाला? त्याने तोंडी आज्ञा मागितले.
हा श्रीराम कधी कोणालाही तोंडी आज्ञा देत नाही. तुला जर का आज्ञा हवी असेल तर तुझी पाठ माझ्याकडे फिरव.
हो जावई, हो तुम्ही तरी सांगा ना, एका स्त्रीनं एका मानवाला कशी बरं पाठ दाखवायची?
नाही ग, स्वामीचं म्हणणं बरोबर आहे.
अहो, एकदा का तुमच्या लक्ष्मण भाऊजीची माझं लग्न झालं ना की तुमची मनोभाव सेवा करेन मी. ठीक आहे, काय करणार, लग्न तर व्हायलाच पाहिजे. आपल्या पुत्राचा सूड तर उगवायलाच हवा. मग लाज बाळगून काही उपयोग नाही. मग ही घ्या तर पाठ. बरोबर, यानं माझ्या पाठीवरती काय लिहिलंय आणि काही नाही हेच काही मला कळत नाही. पण काही असो, अशी जाते आणि त्यांना लग्नाला तयार करून घेऊनच येते.
हॅलो, श्री नारायण अर्जुन नागले, श्री.
हे मानवा, मी आज्ञे घेऊन आले.
घे आज्ञा.
हो, आज्ञे की नाही तोंडी केली.
छे, माझे प्रभू कधी तोंडी आज्ञा देत नाही.
हो, असं काय करताय? आपलं लग्न झालं की असाच का तुमचा हट्टी स्वभाव दाखवणार?
अहो खरोखर त्यांनी तोंडी आज्ञा दिली आहे.
हे नटी, तू खूप दिसते सुंदर, म्हणून मला प्रथम तुझा नाच पाहायचा आहे.
अहो तर तुम्हाला आज्ञा पाहिजे ना, मग ही काय तर आज्ञा
ही नटी नसून ही नटी नसून मायावी राक्षसीण आहे, शूर्पणखा आहे, ही रावणाची बहीण आहे.
पाहिली तर आज्ञा. हो मग चला आपण या समोरच्या मंदिरात जाऊन गांधर्व विवाह करूया.
प्रथम मला तुझा नाच पाहायचा आहे.
अहो नाच काय करायचा आहे? प्रथम आपण लग्न करू, नंतर समोरील लोकांना नाचकाम करून दाखवू.
छे, आधी नाच मगच लग्न.
ठीक आहे. कसा तुमचा हट्टी स्वभाव आहे काय मला कळत नाही. नाचच पाहायचा आहे ना, मग पहा तर माझा नाच. ही रम्यवनी ही गाते कोकिळा तुझी कसा नाच
वा, खूपच सुंदर.
सुंदर ना? मग चला प्रथम आपण या देवळात जाऊया आणि गांधर्व विवाह करूया.
हे सुंदर आहे, जसा तू मला नाच दाखवला तसा माझाही नाच तुला पाहावा लागेल.
अहो तुमचा नाच काय करायचा आहे? आपण लग्न करू, नंतर दोघं मिळून नाचकाम करू की.
आधी आधी माझा नाच पहा.
आई ग, आई ग, रावणा दादा धाव रे धाव, रावणा दादा धाव रे धाव.
काय गडबड चालली?
रावणा दादा, मी एका मानवाला फसवण्याकरिता आले असता त्याने माझे नाक व कान कापून कुंड्या गाडावरून धिंड काढली. रावणा दादा, रावणा दादा, ज्या वेळेला तुम्ही सीता शोधायला गेला होतात ना, ज्या वेळेला धनुष्य बाण उचलण्याचा प्रयत्न केला त्याच वेळी तो धनुष्य सरून तुमच्या छातीवरती पडला होता.
हो गेलो होतो, गेला होता. हो पडला होता.
नाकावर तोंडा रक्ताच्या गरड्याच्या गरल्या वाहू लागली होती.
हो वाहू लागले होते.
मग तेच पाहून सीतामाई खतखत हसली होती ना?
हो हसली होती.
मग जा जा रावणा दादा, त्याच सूट त्याचा सूट घे. येते मी.
तू त्याची मुली चिंता करू नको, त्याचा सूड मी घेणारच आहे. पण ही कामगिरी आपण न करता आपला महेश मामा आहे ना, त्याला बोलून घेतो. महेश मामा ये लवकर.
अरे रावणा, एवढ्या गडबडी बोलण्याचं कारण?
मामा, तुझ्यावर एक मोठी कामगिरी आहे.
आणि ती कोणती?
मला सीतेला चोरून घेऊन आणायचं आहे.
अरे रावणा, स्वतःची पत्नी बंद असताना तू दुसऱ्याच्या पत्नीची अभिलाषा करतोस तर तर तुझा कुलक्षय होईल.
मामा, ही कामगिरी पार पाडली नाही तर माझ्या संशयीला बली पडावा लागेल.
अरे रावणा, तुझ्या या संशयाला मारण्यापेक्षा त्या त्या रामाच्या संशयाने मेलो तर सुखाने स्वर्गात तरी जाईल.
मग मी सांगतो तसं नीट ऐक. तू मायावी रूप धारण करण्यास पारंगत आहे. मायावी रूप धारण करून तू पंचवटीला जा आणि त्या रामाला दूर अरण्यात घेऊन जा. मी मागून साधूचा वेश धारण करून पंचवटीला जातो आणि त्या सीतेला चोरून घेऊन येतो. जा हे स्वामी.
ओ स्वामी, तो मृगतारक पाहिला का? किती सुंदर दिसतोय ना?
हो पाहिला.
ते बघा, ते बघा, किती सुंदर दिसते.
त्याला काय करायचं आहे?
अहो, तो मला हवा आहे. हे राघवा, हवा मृग तो मला. हे राघवा, हवा मृग तो मला. राघवा, हवा मृग तो मला. हे राघवा, हवा मृग तो मला.
द्या ना. जर तुम्ही द्या देत नसाल तर हे माझ्या धनुष्य माझ्याकडे द्या.
सीते, तुझ्याजवळ धनुष्य द्यायला तेवढा मी मूर्ख नाही. बाळ लक्ष्मणा, वनवासातील काळ जवळजवळ संपून आले. वनवासातील फक्त सहाच महिने शिल्लक आहेत. तेव्हा सीतेने माझ्याकडे कोणतीच मागणी केली नव्हती. तिने आज मृगाची मागणी केली आहे. तेव्हा मी मृग मारण्यासाठी जात आहे. राक्षस हे फार मोठे मायावी असतात. तेव्हा तू तिचा योग्य प्रकारे सांभाळ कर, तिची काळजीपूर्वक रक्षण कर. मी मृग मारण्यासाठी जात आहे. बाळा लक्ष्मणा, बाळा लक्ष्मणा, जातो मी हरिण वधाय. बाळा लक्ष्मणा, बाळा लक्ष्मणा, जातो मी हरिण वधाय. माझ्या सीतेचा, माझ्या सीतेचा सांभाळ तू करावा. माझ्या सीतेचा, माझ्या सीतेचा सांभाळ तू करावा. माझे नाथ गेले, माझे नाथ गेले, हरिण काय वधाया. माझे नाथ गेले, माझे नाथ गेले, हरिण काय वधाया. माझे नाथ गेले, माझे नाथ गेले, हरिण काय वधाया. माझे नाथ गेले, माझे नाथ गेले, हरिण काय वधाया.
हरिण पुढे माझे नाथ मागे, हरिण पुढे माझे नाथ मागे, हरिण काय पळते, हरिण पुढे माझे नाथ मागे, हरिण काय पळते, माझे नाथ गेले माझे नाथ.